नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक चौदा ऑगस्टचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज कमी दाबाचे क्षेत्र ओरिसा किनारपट्टी भागात असून ते आज ओरिसा राज्यात येण्याची शक्यता आहे. सदर कमी दाबाचे क्षेत्र मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे ते ओरिसा, झारखंड, विदर्भातून, मध्य प्रदेशमधून गुजरातकडे जाण्याची शक्यता आहे असे सांगितलेले आहे. त्याप्रमाणे ते जाण्याची शक्यता राहील. तसेच आज मुंबई व उपनगरात, कोकणात, पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर, तसेच पालघर, तसेच नाशिक जिल्ह्याचा उत्तर व पूर्व भाग, नंदुरबार जिल्ह्याचा दक्षिण पश्चिम भाग, तसेच धुळे, जळगाव, संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर जिल्ह्याचा पश्चिम भाग व उत्तर भाग, तसेच अहिल्यानगर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बऱ्याच जिल्ह्यात ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच डहाणू, नाशिक जिल्ह्याचा दक्षिण पश्चिम भाग, नंदुरबार जिल्ह्याच्या इतर भागात, पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच सांगली, तसेच सोलापूर जिल्ह्याच्या इतर भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्याच्या काही भागात मुसळधार तर काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सध्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यातील वातावरणात सतत बदल होत असून त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. तसेच राज्यात पुढील सहा ते सात दिवस भाग बदलत पावसाची शक्यता राहील. या काळात काही जिल्ह्यात अतिमुसळधार तर काही जिल्ह्यात मुसळधार तर काही जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच मी गेल्या आठवड्यात सांगितल्याप्रमाणे बंगालच्या उपसागरात ऑगस्ट महिना अखेरपर्यंत तीन कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता असल्यामुळे पुढे पण पाऊस पडण्याची शक्यता राहील.
पण या काळात राज्याच्या काही जिल्ह्यात पावसाचे प्रमाण दोन ते तीन दिवस कमी होईल. ते कोणकोणत्या जिल्ह्यात कसे राहील ते रोजच्या पोस्टमध्ये सांगितले जाईल. तसेच महत्त्वाचे, पुढील सहा ते सात दिवस राज्यात भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे नदी, नाले, ओढे यांना पूर येण्याची शक्यता असून त्यामुळे आपण सर्वांनी सतर्क राहावे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.